बिंजवार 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 बिंजवार, अधिकार आमच्या हक्काचा, अधिकार आमच्या हक्काचा. अमर रहे, अमर रहे. एक तीर एक कमान, आदिवासी एक समान. एक तीर एक कमान, आदिवासी एक समान. एक तीर एक कमान, आदिवासी एक समान.
माझं नाव निशा वहारे सोनवाने आहे. मी मध्य भारतातली आदिवासी आहे. मध्य भारतातलं महाराष्ट्र वेगळा झाला म्हणून काय बिंजवार हे बिंजवार राहिले नाहीत का? हा प्रश्न आहे माझा सरकारपुढे. सगळ्या बिंजवारांना MP मध्ये, छत्तीसगड आत्ता वेगळं झालं तरी त्यांना सगळ्या मागण्या पूर्ण होतात. आम्ही 1960 पासून महाराष्ट्रात राहतोय आणि आम्हाला कुठलीही मागणी देत नाहीये. आमच्या इंजवार आहे म्हणून पिळवणूक केली जाते. भाषेच्या अपभ्रंशाने ते इंजवार झालेले, आम्ही तर नाही केलेत ना, आम्ही थोडी केलेत, भाषेच्या अपभ्रंशाने ते झालेले. आमचे पुढचे, आमचे जे जुने लोक होते, अशिक्षित होते, शेती करणारे होते, मच्छी पाळणारे होते, त्यांना जे म्हटलं ते लिहिलं जायचं. आमच्या शेतजमिनीवर सरळ आदिवासी म्हणून लिहितात, विकू देत नाहीत, काही नाही. आणि कास्ट सर्टिफिकेट घ्यायच्या वेळेस तुम्ही म्हणता की तुम्ही आदिवासी नाहीये. हा कोणता न्याय आहे? आमच्यावर अन्याय होत आहे. आमची जनगणना नाही झाली. 2001 पासून लढाई देत आहे. तोपर्यंत कुठलेही लोक, जेव्हा भारतात रसेल होते, इंग्रज होते, इंग्रज आम्हाला इंजवार आणि बिंजवार एक म्हणत होते आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटला उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतरही ते आमचा रिपोर्ट पाठवत नाहीये सेंट्रल गव्हर्नमेंटला. आमची मुख्य मागणी आहे की आदिवासी हे 10 नंबरवर बिंजवार जमात आहे, त्याच्या पुढे तत्सम इंजवार म्हणून लिहिण्यात यावं. आम्ही महाराष्ट्राच्या बॉर्डरवर असलेले लोक आहोत, भाषेच्या अपभ्रंशाने इंजवार झालेलो आहोत आणि आम्ही आदिवासी असूनही आमच्यावर आज 75 वर्ष झाले अन्याय होत आहे. आमचे कुठलेच मुलं डॉक्टर इंजिनियर बनू शकत नाही आहेत, कुठल्याच मुलांना उच्च शिक्षण मिळत नाहीये, कारण आम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळत नाहीये. आमची मुख्य मागणी ही आहे की आमच्या सर्व मुलांना बिंजवार समाजाचं कास्ट सर्टिफिकेट मिळण्यात यावं, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं, त्यांना सरकारच्या सगळ्या मागण्या ज्या आदिवासींना मिळत असतात त्या सगळ्या मिळाव्यात. ज्या आमचेच भाऊ बंध MP मध्ये राहतात त्यांना मिळतात त्या सगळ्यांना पण मिळाल्या पाहिजे, कारण ते आमचे रक्ताचे नातेवाईक आहेत. आम्ही बाराभाई बिंजवार आहोत, बाराभाई बेटकारचे आम्ही निघालेलो, आम्ही त्यांचे वंशज आहोत आणि आज त्या वंशजांची अशी हेवाळणा केली जाते. महाराष्ट्रात आम्हाला संपुष्टात आणण्याचा सरकारचा विचार चालू आहे असं आम्हाला वाटतंय, कारण आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाहीये, कारण आमचा असा खूप मोठे उच्च शिक्षित लोक नाहीयेत आमच्याकडे, आमचा आमदार खासदार नाही आहे, कारण आमची लोकसंख्या 30,000 40,000 आहे, एक तर गणना पण होत नाही आहे आणि आदिवासी आहोत असूनही आणि उच्च न्यायालयाने आम्हाला न्याय दिलेला असतानाही गव्हर्नमेंट आमच्यावर अन्याय करत आहे.
अधिकार आमच्या हक्काचा. जय जय जय.
जय
की रक्षा कौन करेगा? संविधान की रक्षा कौन करेगा? बोलो भारत.